नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा फक्त एकच आहे की होतं आहे काय बघा, इथून थोडंसं दूर खूप म्हणजे खूप जास्त पाऊस पडू लागला. बघू शकता तुम्ही ही जे वातावरण आहे खूप. आणि हा व्हिडिओ यासाठी मी बनवतो आहे की आता पावसाळा चालू होऊन लगभग 1 ते 2 महिने पूर्ण झालेले आहे, पण तिथून 3 किलोमीटर अंतरावर तिकडंच पाऊस पडतो आहे. हे गावावरती लगभग 7-8 वेळेस असं घडलं की त्या ठिकाणापासून तिकडे जास्त पाऊस पडतो आहे, इथं आला तर नॉर्मल पाऊस पडतो आहे. तर असं का होतं आहे काही कळत नाही आहे. तर आता थोडासा पाऊस आल्यासारखा वाटतं आहे शेतावरती. तर हे का घडतं आहे, कशामुळे घडतं आहे काही कळत नाही आहे. म्हणजे इथं पाऊस पडतो आहे तर थोडंसं अंतरावरती काहीच पाऊस नसतो, म्हणजे अशा प्रकारे झालेलं आहे. याचं कारण काही समजत नाही आहे काय झालेलं आहे. तर शेतकऱ्यांचे काही नुकसान झाले, काही लोकांचे पिकं वाळून जात आहे, काहीकडे भरपूर पाऊस पडतो आहे त्यांचे जास्त पाण्याने वाळत आहे आणि काही ठिकाणी कतई पाणी नसल्यामुळे पिकं वाळत आहे. तर असे हाल चालू आहे. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता थोडंसं नॉर्मल पाणी आलेलं आहे. धन्यवाद.